हाय फ्रेंड्स, मी अर्चना. माझ्या Kalākhādya किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही लाडू तर नेहमीच खाता, शेवचे खाता, बुंदीचे खाता, मोतीचूरचे खाता. तर आता आपण वेगळे लाडू बनवूयात. त्यासाठी आपल्याला तीन ग्लास बेसन पीठ लागणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, दोन चमचे तेल टाकायचं आणि तुम्हाला जो आवडेल तो खायचा कलर टाकून घ्यायचा. हे सगळं पीठ तेल आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं मळून घ्यायचं. पाणी एकदम ओतायचं नाही, डाळीचं पीठ चिकट असतं त्यामुळं हाताला खूप चिकटून बसते पीठ, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मळून घ्यायचे. जितकं कमी पाणी टाकून मळचाल तितकं पीठ छान असं मळलं जातं. बघा किती छान आता गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं पीठ छान मळून घ्यायचे आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचे. आता दहा पंधरा मिनिट झालेत. आता याचा चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा करून घ्यायचा आहे आणि गव्हाच्या पिठात बुडवून याची अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. एकसारखी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड करायची नाही, जास्त पातळ करायची नाही. लागलं तर पीठ लावायचं आणि व्यवस्थित अशी छान लाटून घ्यायची आहे. बघा मी दाखवते त्याची जाडी किती आहे. एवढी जाड पाहिजे आपल्याला, जास्त जाड पण नको, जास्त पातळ नको. हा एक ग्लास घ्यायचा आणि ग्लासने त्याच्या असे छान पुऱ्या करून घ्यायच्यात. अशा पद्धतीने छान अशा पुऱ्या करून झाल्यात आता तयार. आता तेल गरम करायला ठेवले. मीडियम गॅसवरती तेल गरम करायचे. तेल तापलेले छान. यामध्ये आता आपण पुऱ्या छान तळून घ्यायच्यात. या पुऱ्या इतक्या मऊ आणि छान होतात ना, या, या लाडूला दामट्याचे लाडू पण म्हणतात आणि पुरीचे लाडू पण म्हणतात. अशा पद्धतीने छान पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण राहिलेल्या सगळ्या पु-, पुऱ्या तळून घ्यायच्यात. बघा किती छान दिसतात पुऱ्या, कडक होत नाही काही नाही, इतक्या छान मऊसूत राहतात ना. हे पुरी अशी आज क-, केली आणि उद्या लाडू बनवायचे म्हटलं तरी आपण बनवू शकतो. इतक्या मऊ राहतात, वातड होत नाहीत, कडक होत नाहीत, म्हणजे मऊसूत राहतात. आता आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झाल्यात. बघा किती मऊ पुरी आहे. आता या चुरायचे, थोडीसे तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असे रवाळ असे दळून घ्यायचे आपल्याला. बघा अशा पद्धतीने रवाळ दळून घ्यायचे, जास्त बारीक नको आणि जास्त मोठी पण नको. असे रवाळ दाणेदार आपण सगळं दळून घेतलेल्या आहेत पुऱ्या. बघा किती छान दिसतात. आता आपण तीन ग्लास बेस-, बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला अडीच ग्लास साखर लागणार आहे. जर तुम्हाला कमी गोड पाहिजे असलं तर सव्वा दोन ग्लास घालू शकता.
आणि यामध्ये आपण फुल एक ग्लास, ज्या ग्लासनं आपण साखर पीठ मोजलं तोच ग्लास भरून एक ग्लास पाणी करायचं आहे आणि आपल्याला याचा छान पाक बनवून घ्यायचा आहे. पाक एक तारीपेक्षा पुढं आणि गोळी पाकपेक्षा कमी असा पाक बनवून घ्यायचा आहे. थोडासा दाटसर बनवून घ्यायचा आहे पाक. आता आपण चेक करून बघूयात. बघा, घट्ट पाक झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅसवरतीच पाकामध्ये आपण जी मिक्सरला फिरवून घेतली होती ते मिक्स करून घ्यायचे. खालून गॅस बर्नर गरम असतो आणि कढई पण गरम असते, त्यामुळे गॅसवरतीच ठेवून हे सगळं आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कढई खाली घ्यायची नाही आहे गॅसवरून, गॅस बंदच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतले. त्यामध्ये चवीसाठी वेलची पावडर टाकायची आणि दोन चमचे साजूक तूप टाकायचे. हे छान असं मिक्स करून घ्यायचे एकसारखं व्यवस्थित. आणि हे एकसारखं मिक्स झालं की याला लाडू बनण्यासाठी अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवायचे. आता हे छान आपलं थंड झालेलं आहे. आता आपले लाडू बांधून बघूयात. बघा, छान लाडू वळले जातात. अशा पद्धतीने आपले छान लाडू तयार होतात. अशा पद्धतीचे जर लाडू जर तुम्ही केले तर इतके सुंदर लागतात. तुम्ही शेवचे लाडू किंवा मोतीचूर किंवा बुंदीचे लाडू हे सगळं विसरून जाताल आणि नेहमी अशा पद्धतीचे लाडू करून खातात. इतके छान लाडू लागतात. ही चव तुम्ही कधी विसरणार नाही. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.